श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीस मुदतवाढ शासन निर्णय निघूनही रुजू करून घेण्यास टाळाटाळ. ह भ प तुकाराम बाबा महाराज यांचा आमरण उपोषणाचा इशारा. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदन. संत बागडे बाबा मानव मित्र संघटना महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या समवेत तीव्र आंदोलन करणार असल्याची ह भ प तुकाराम बाबा महाराज यांची पत्रकार परिषदेत माहिती. मुख्यमंत्री लाडक्या भावांना न्याय देणार का? जत.
अ, आज या सांगली या ठिकाणी कलेक्टर ऑफिस साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांनी, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्यपरिषदेतील अ, आस्थापनातील जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र देण्यासाठी आलो. गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून अ, मुख्यमंत्री युवा कार्यपरिषद जेव्हा मुंबईला पायी चालत जात असताना आम्हाला देहूतून निघाल्यानंतर अ, वाटेतच थांबवलं गेलं आणि त्या ठिकाणी पत्र प्राप्त झालं. त्या पत्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना पुन्हा जॉईनिंग होण्याचं लेटर प्राप्त केलं गेलं. पण आजच्या स्थितीत जर बघितलं, दीड महिना होत आला तरी देखील वेगवेगळे कारणं सांगून त्या ठिकाणी त्या मुलांना थांबवलं जात आहे, त्या मुलांना अ, कामावर घेतलं जात नाही. काही मुलांचा पाच महिने, सहा महिने, तीन महिने पगार देखील नाही. जे मुलं विचारणा गेल्यानंतर त्या ठिकाणी आयरवीची भाषा त्या ठिकाणी केली जाते. त्या मुलांच्याकडे तुम्ही आता किती दिवस थांबणार आहे, पाच महिने थांबणार आहे, तुमचं काय होणार आहे, चला निघा इथून, अशा पद्धतीची वेगळं वा-, वा-, वागणूक त्या ठिकाणी दिली जाते. माझी सरकारला विनंती आहे, एकीकडे लाडका भाऊ म्हणून तुम्ही योजना आणली आणि आणल्यानंतर सहा महिने आणले, सहा महिन्यानंतर पाच महिने मुदतवाढ दिली, जे उर्वरित पाच महिन्यामध्ये मुलांचं लग्न होतील त्या ठिकाणी त्यांचं भवितव्य घडेल. तर अशा मुलांना जर तुम्ही रस्त्यावर वाऱ्यावर सोडत असताना माझ्यासोबत बघितलं तर आज मोठ्या संख्येने मुली, अ, म्हणजे माता बहिणी माझ्यासोबत आहेत, या ठिकाणी मुलं, तरुण मुलं माझ्यासोबत आहेत, लहान लहान मुलं त्यांची आज लेकरं घेऊन आज या ठिकाणी या माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी माझ्यासोबत आलेले आहेत. आमच्या पाच ते सहा प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी की ज्या पद्धतीनं मुलं ज्या ठिकाणी कामाला होते त्यांना पाच महिने आणि सहा महिने त्या ठिकाणची मुदतवाढ जे प-, होती ती मुदतवाढ मिळेल, ती कंटिन्यू त्या ठिकाणी करण्यात आलं. बाकी लोकांना वाऱ्यावरती सोडलेलं आहे. शिक्षक विभागातलं बघितलं तर जूनमध्ये लागणार अशा पद्धती जॉईनिंग त्याचं अजून त्या कुठल्या पद्धतीचं त्या ठिकाणचं निघालेलं नाही. दुसरा मुद्दा की आधार कार्ड, आधार कार्ड ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना काही मुलांचं पस्तीस वर्ष वय असतं, त्यावेळेस देखील ते दोन महिने तीन महिने फरक असताना आता ज्यांचं आधार कार्ड भरायला गेलं तर त्या ठिकाणी ओ टी पी नंबर त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. काही लोकांचं, अं, ज्यावेळेस जॉईनिंग होत असताना पूर्व, पूरग्रस्त आहे तर क-, प-, हे, अं, धरणग्रस्त आहेत त्यांचं देखील त्या ठिकाणी कागदपत्र जोडून त्या ठिकाणी जॉईन होण्यात आलं. त्या लोकांना देखील आज त्या ठिकाणी न्याय भेटत नाही आहे. वेगवेगळे अनेक मुद्दे, या पाच मुद्दे आहेत, त्यांना आयडेंटिटी, त्या मुलांना आयडेंटिटी उपलब्ध होणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणची आयडेंटिटी उपलब्ध मिळणं गरजेचं आहे, ते देखील त्या ठिकाणी केलं जात नाही. ह्यात राहू देल, आयडेंटिटी राहू देल, बाकी सगळ्याच गोष्टी राहू देल, काम राहू देल, पण ह्या मुलांना ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी आज रोजीपर्यंत दीड महिना झाला, तुम्हाला जॉईन मिळाले का? कुठं काम मिळाले का? दीड महिना झालं. एक महाराष्ट्राचं एक नेतृत्व मायबाप जे मामा आहेत त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा केली, परत देणार पण नाही म्हणून सांगितलं. अहो जे दिले ते पण नीट वाढत नाही तुम्ही लोक, जे दिले ते देखील खाऊ देत नाही. तर एवढी परिस्थिती जर बिकट असेल तर माणसाला ह्या लोकांना जिवंत मारण्याचा, या मुलांचं संकट तुम्ही खेळ करायला लागलेला आहे, त्या मुलांचं भवितव्याशी खेळ करायला लागलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे सरकार मायबाप की ह्या मुलांच्यावरती अन्याय करू नका. एक लाख चौतीस हजार मुलं तुमच्या गळ्यामध्ये फोटो घालून महाराष्ट्रभर फिरतील, देवाच्या ठिकाणी तुमचा फोटो लावतील, मुलांचं लग्न होतील, प्रपंच सुखाचा होईल. जे आई वडील ज्या आशेच्या किरणाने ह्या मुलाकडे बघतात, आज एवढ्या उन्हामध्ये दीड वाजलेत, आज मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुणी देखील पत्रकार परिषद घेतली नाही, कुणी देखील या विषयावरती बोललं नाही. फक्त सांगलीमधील मीडियाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, सांगली जिल्ह्याच्या सर्व प्रेस मीडियाचा आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वजण प्रत्येक वेळेस ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण रस्त्यावर उतरताय. माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, जर ह्या मागण्या बावीस तारखेवर मान्य नाही झाल्या तर ह्याच कलेक्टर ऑफिस म्हणजे अमरण उपोषण करण्याचा इशारा मी ह्या माध्यमातून देतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.